महसूल कर्मचाऱ्यांचा संप आता मागे घेण्यात आल्याने छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये कामकाजांना देखील वेग आलाय. विविध प्रमाणपत्रे काढण्यासाठी सेतू कार्यालयामध्ये गर्दी झाली असल्याचं देखील पाहावयास मिळत आहे. शासन दरबारी प्रलंबित महसूल कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी महसूल कर्मचाऱ्यांनी पंधरा जुलैपासून कामबंद आंदोलन सुरू केलं होतं. याचा फटका विविध कागदपत्रे काढण्यासाठी सेतू कार्यालयामध्ये येणाऱ्या नागरिकांना बसला होता. अखेर संप मागे घेतल्याने सेतू कार्यालयामध्ये विद्यार्थ्यांसह महिलांची विविध कागदपत्रे काढण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. महसूल कर्मचारी विविध मागण्यांसाठी संपावर गेले होते. या संपामुळे महसूल विभागाचे कामकाज ठप्प झाले होते. यामध्ये नवीन शैक्षणिक वर्षाची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. यात विद्यार्थ्यांना देखील काही प्रमाणपत्रांची आवश्यकता असते, ते मिळत नसल्याने त्यांचे देखील हाल झाले होते. नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रवेश प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. याकरिता विद्यार्थ्यांना उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र यासह अनेक प्रमाणपत्रांची आवश्यकता असते. संप कालावधीमध्ये हे प्रमाणपत्रच मिळत नव्हते, त्यामुळे विद्यार्थ्यांची देखील गैरसोय झाली होती. आता हा संप मागे घेण्यात आल्याने सेतू कार्यालयामध्ये विविध प्रमाणपत्र घेण्यासाठी गर्दी झाल्याचं देखील पाहावयास मिळालं आहे.